नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar channel YouTube चॅनलवरती. आणि आपलं पार्सल चालू आहे मित्रांनो सोलापूरला. कोंबडी तुम्ही बघू शकता, प्युअर गावठी कोंबडी आहे मित्रांनो. अं, बघा साईज वगैरे खूप छान आहे याची आणि तोंड वगैरे लाल आहे आणि चालू अंड्याची कोंबडी आहे मित्रांनो. अं, तिकडे गेल्यानंतर अंडी वगैरे घालेली. अं, आणि दुसरी कोंबडी आहे सोलापूरला चालेल मित्रांनो. संध्याकाळी बारा वाजेपर्यंत पार्सल पोहोचेल, त्यामुळे हिला औषध वगैरे आपण काय पाजवत नाही मित्रांनो. साईजला खूप छान आहे, वेट पण मस्त आहे हिचं. आणि अं, हिला लगेच आता बॉक्समध्ये पॅक करायचं. हा बॉक्स आपण कट केलेला आहे. बॉक्समध्ये दोन कोंबड्या जातात एकदम व्यवस्थित. आता हिला ठेवून देऊया. हा तुम्ही बघू शकता, ही पण खूप छान आहे, साईजला पण छान आहे आणि लांब आहे. अं, उंच उंच मानेची आहे, हिचा मा- मान जास्त जास्त लांब आहे मित्रांनो. आणि कलर वगैरे छान आहे, एकदम खूप छान आहे. मला कलर खूप आवडला. आणि ही पण अंडे वगैरे घालणारी आहे, तिकडे जाऊन अंडे पण घालेल मित्रांनो ही. अं, बघा इकडे उंच मानाची आहे, बऱ्यापैकी उंच मान आहे मित्रांनो हिची आणि खूप छान आहे. पाय पण एकदम सुंदर आहेत आणि अं, कोंबडी वेटला छान आहे मित्रांनो. जाड दिसत नाही पण अं, हिचा हिचा जो घेर आहे किंवा लांबी जी आहे ती जास्त आहे आणि वेट पण चांगला आहे मित्रांनो, एकदम मस्त आहे. नवीन वातावरणाचा जायजा घेत आहे ही. अं, तर हिला पण देऊया लगेच बॉक्समध्ये पॅक करून. चला, आणि सोलापूरसाठी आता गाडीमध्ये गेल्यानंतर तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओमध्ये तिकडे गेल्यानंतर अनबॉक्सिंग करतानाचा पण व्हिडिओ मी दाखवेन मित्रांनो, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. असे पक्षी तुम्हालाही हवे असतील तर नक्की मागवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. Thank you.
तर मित्रांनो, आपलं पार्सल आता तयार आहे. बघा, दोन्ही पक्षी मस्तपैकी बसलेले आहेत. दोन कोंबड्या आपण देतोय आणि बॉक्स आपण व्यवस्थित कट केलेला आहे. बॉक्समध्ये व्यवस्थित पक्षी बसलेले सुद्धा आहेत मित्रांनो. आणि ही जी कोंबडी आहे पलीकडची ती खूप सुंदर आहे, मला खूप आवडली होती मित्रांनो आणि खरंच खूप भारी आहे. अशा कोंबड्या अंडी जास्त घालत असतात, तर तिला देऊन टाकूया मित्रांनो आता.
हे आपलं पार्सल तयार आहे. दोन कोंबड्या ठेवल्यात आणि बऱ्यापैकी पार्सल जड लागतं मित्रांनो. दोन्ही कोंबड्या अंड्याच्या आहेत. बऱ्यापैकी अंड्यांचा घोळ त्यांच्या पोटामध्ये तयार झालेला आहे आणि वजन दिसतंय मित्रांनो. दोनच कोंबड्या तरी बऱ्यापैकी हाताला जड लागते. तर हा बॉक्स तयार झालेला आहे. आता लगेच आपल्याला गाडीमध्ये टाकायचा आहे, तर गाडीमधला व्हिडिओ पण नक्की पहा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला लगेच याला गाडीमध्ये टाकूया.
तर मित्रांनो, हे पार्सल आपण गाडीमध्ये टाकलेलं आहे आणि गाडीमध्ये आता त्याला व्यवस्थित ठेवून देतो आणि लगेच दोन चार घंट्यामध्ये जाईल मित्रांनो ते पार्सल. बारा वाजता किंवा साडेबारा वाजता पुणे नाका किंवा पुणे बायपासच्या इकडे येतं मित्रांनो. सोलापूरवरून पुण्याला जाणारा जो बायपास मार्ग आहे तिथे हे पार्सल येतं आणि तिकडे मित्राने प पोचलेलं आहे. हे रात्रभर पार्सल असंच ठेवलं होतं, परत दुसऱ्या दिवशी सकाळी हे पार्सल ते काढत आहेत मित्रांनो. तर कोंबडीनं एक अंडं पण त्यांच्या घातलं होतं. आता या दोघीपैकी कुठल्या कोंबडीनं अंडं घातलं ते काय माहीत नाही, पण ही घालत ही धरत आहे कोंबडी, म्हणजे तिचंच असेल असं वाटतंय मला. पण छानपैकी पक्षी गेलेले आहेत आणि एकदम व्यवस्थित पार्सल सेफली तिकडे पोहोचलेलं आहे मित्रांनो. आणि पक्षी एकदम छान आहेत आणि कोंबडीनं अंडं घातले त्याबद्दल आपला सबस्क्रायबर मित्र खूप खुश आहे मित्रांनो. आणि त्याला असेच हव्या होत्या कोंबड्या की गेल्यानंतर लगेच कोंबडी अंडे वगैरे घालायला चालू करेल अशा. आणि मी जस्ट बघून दिलं होतं की अंडी वगैरे घालेल म्हणून, तर तिने घातलं आहे मित्रांनो. आता मस्तपैकी कोंबड्यासोबत फिरत आहेत गच्चीवरती. हा कुक्कुटपालन करतोय मित्र आपला.
बऱ्यापैकी सबस्क्रायबर मित्र आपले गच्चीवरती कुक्कुटपालन करतात, छानपैकी पक्षी सांभाळतात. हे जे अलीकडचे आहे ना कोंबड्याच्या बाजूला थांबलेली मित्रांनो, ती कोंबडी मला खूप आवडली होती, पण मित्राला देऊन टाकली. आपल्या निजामकडून हे पार पक्षी आपण आणले होते. छान पक्षी आहेत, निजामचेच पक्षी आता बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आपण पार्सल करतोय. तर तुम्हाला हे पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला असे पक्षी मागवायचे असतील तर तुम्ही सुद्धा मला नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला असे छान छान पक्षी, प्युअर गावरान क्वालिटीचे पक्षी देईन. आणि आपण आणखीन एक पार्सल आपण मुंबईला दिलं होतं, ते पण पार्सल त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन मित्रांनो, तर तो सुद्धा बघा. तिकडे पण आपण एक कोंबडी आणि काही अंडी दिली होती, तर ते पण अंड्यावरती मांडलेला व्हिडिओ किंवा ती कोंबडी आणि अंडे तिकडे गेल्यानंतरचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन मित्रांनो, पण तो पुढच्या व्हिडिओमध्ये असेल. तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा, लाईकसुद्धा नक्की करा. आपल्या व्हिडिओला जास्त लाईक येत नाही तर तुम्ही लाईक पण करत नाही मित्रांनो. खास तुमच्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत असतो, तर तुम्ही नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की तुमच्या.